तर मंडळी, लास्ट ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही गेलो होतो उरण नाका पनवेलला मच्छी आणायला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे आम्ही निघालो आमच्या गावी म्हणजे धामणी, जिल्हा सांगली. चला तर नवीन ब्लॉगची सुरुवात करूया. तर घरामध्ये एंट्री करण्याआधी नेहमीसारखी मम्मीने आमची नजर काढली. आणि हा आहे आमच्या घरातला नवीन मेंबर जिम्मी. क्यूट आहे ना?
हा, वजन आहे चांगलं ह्याला.
क्यूट आहे होय. हा, लय भारी.
चला जिम्मीला तर भेटून झाले, आता आमच्या घरी एंट्री करूया. आणि हे बघा, फायनली आपण घरी आलेलो आहे आपल्या. हे पांदीचं शेत आहे आमचं. इथे शेड आहे, इथे एक रूम आहे आणि इकडे आमचं बेडरूम, दोन बेडरूमचं घर.
वास्तुशांतीनंतर आत्ता आलाय की नाही?
नाही ग,
नाही.
हा, हो, या मध्ये मध्येच आलेला आलेला
कोणाच्या ह्याला?
मध्ये आलेलो आता आता दुसऱ्यांदा, दुसरी वेळ आहे.
दोघ जण. दुसरी वेळ. छान वाटतंय, छान, एकदम मस्त वाटतंय बघा. मुलं आल्यानंतर खूप छान वाटतंय. आले आले पाऊस आलाय बघ.
हा,
कसं वातावरण छान वाटतंय नाही गावी?
मस्त आलं, मस्त आलं.
मस्त वाटतंय, एकदम छान वातावरण असतंय गावी, मोकळ्या हवेत मस्त वाटतंय.
हे बघा, पाऊस आलेला आहे आता, हे बघू शकता.
शेती वगैरे आहे समोर.
ते किचनमधून डायरेक्ट लाईव्ह. <laughs>
शेती आहे, पावटा केलाय समोर.
हा ना, काळा इडगा, काळा पावटा.
पाव काळा दिडगा, काळा पावटा, काळा पावटा.
हम्म.
आता दर पण चांगला असतोय ओल्या शेंगा, कारण विहिरीला पाणी पण आहे आणि छानपैकी जवळच्या जवळ शेती आहे, शेतातच घर आहे म्हणा, त्याच्यामुळे काहीतरी ओलं माळवं करत राहायचं.
हा हा. हम्म. हे बघा, हा आमचा शेड आहे, जो एक्स्ट्रा रूम. इकडे सगळं धान्य वगैरे आम्ही साठवणूक केली जाते. विहीर भरली आहे ना पूर्ण?
संधी आहे, विहीर पूर्ण भरली, फक्त दोन पायऱ्या शिल्लक आहेत.
अरे वा, बाजू पोहायला जायचं का?
हा, चला.
हा,
नाही, मला येत नाही.
बघा, इकडून तुम्हाला दिसेल हा व्ह्यू, मागच्या आमचा शेताचा व्ह्यू.
ते आता हे काय लावले आता?
इकडे सगळी कोथिंबीर आहे, ह्याच्यात शेपू टाकले सगळे. हे वांग्याची झाडं,
शेपू. अच्छा.
वा वा वा, मस्त गेले.
मेथी, हो
पण आता शेती कसली लावली आहे तुम्ही ही अख्खी?
अख्खी पावटा, पावटा.
पावटा लावलाय.
हम्म, काळा पावट्याला दर आहे आता एकशे वीस रुपये किलो पावटा आहे.
हा.
हा काय,
आणि श्रावणामध्ये जास्त नॉनव्हेज खात नाहीत, एक महिना श्रावण पाळतात लोक, त्याच्यामुळं हा सीझन सापडतो.
हम्म.
अच्छा.
अं, शेती करायला लागलोय आणि मस्त वाटतंय, आनंद वाटतोय. प्रत्येक गोष्ट ही आनंदमय वातावरणात केली आणि मनातून एक उत्साहातून केली तर त्याच्यातून आपल्याला प्रगती पण होते माणसांची हळूहळू.
हा. <laughs>
पळत पळत येतो.
चला, काय रे, कोण आले बघ, कोण आले बघ, जिबी भैया, भैया.
जिमी जिमी
वांगी लावली आहेत, मिरच्या केल्या आहेत. हा गहूमध्ये मक्का पण आहे, पावटा पण आहे, भेंडी पण लावली, गवारी लावली, म्हणजे सगळ्या पालेभाज्या लावल्यात थोड्या थोड्या बिना औषधाच्या.
तुमची. हम्म. सो मंडळी, हा व्लॉग इथेच संपूया. नेक्स्ट व्लॉगमध्ये पण माधुरीच किचन आणि मम्मीच किचन एकत्र होणार आहे. सो स्टे ट्यून, व्लॉग बघत राहा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.